कोंबड्यांची सोय हॉटेलवर चालू आहे आज. तरी मी आई तुला सांगत होतो, तू मासं पकडायला डबक्यान जाऊ नको, वला वलान मासं पकडायला जातं. दुसरी हिला घेऊन गेली ती, तुम्ही किती पकडलं मासं? तर काही गवलं नाही, हात मोडून आले. ओ डॉक्टर मॅडम, काय झालं हो?
थोडा आईच्या हड्डी सरकली.
हड्डी सरकली.
आता आई अशा गळ्यात घालते.
आता मॅडम यांचा हात किती दिवस प्लास्टर मारून ठेवायला लागेल? पत्ती खेळल्यापासून काय फुरसत नव्हती, नुसती पत्ती, आखी रात पत्ती चोटी. ओके मंडळी, तर आता मस्तपैकी मटण आलेलं आहे आणि मच्छी आलेली आहे बनवायला. चला सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी इकडे मच्छी बिच्छी आणले, छोटूने कारले साफ करायला, एवढा मटेरियल साफ केले. मस्तपैकी जवला आणले, ताजा ताजा भेटले, जवला आणले वड करायला. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळे मंडळी, बरे आहेत का नाही? चला आता या नाश्ता करायला घेतलेलं आहे. सकाळी सकाळी उठलेलं आहे, उठणार सकाळी, काही लोक दुपारी उठतात माझ्या. तर मस्त आता चहामध्ये चपाती खायला घेतलेली जी रोजची खाताव. आणि चला गणपती पण गेलेले आहेत, आमच्या गणपती बाप्पा गेलेले, डेकोरेशन सोडायचं काम चालू आहे इकडे. गणपती बाप्पा गेले म्हणून मी जाम दुखी आहे, लढूच आहे तुम्हाला. ओके मंडळी, तर चला आता निघालेलो आहे मी हॉटेलवर. गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे काल आणि घर एकदम आज सुना सुना आणि मखार खोलताना थोडा असा भावूक होतं मन, ते सगळ्यांचंच होतं. गणपती बाप्पा गेल्यावर सर्वांनाच वाईट वाटतं. ए इधरला इधरला आणि दिखा दिखा उपर दिखा. कोंबड्यांची सोय हॉटेलवर चालू आहे आज. तर चला हॉटेल चालू केलेलं आहे काल, काल नाही परवा दिवशीच केलेलं आहे. तर कोंबड्यांची सोय जरा गणपती बाप्पा गेल्यानंतर नुसते आज गर्दी पडेल ना, विनोद पण नाही. आज माझी वाट लागणार आहे, आईला पण दवाखान्यात घेऊन जायचं आहे. ओके मंडळी, ओके मंडळी, तर आता कोंबडे वगैरे सगळे धाब्यावर दिलेले आहेत ना. आमच्या आईचा हात तोरले, तर तो तोरले म्हणजे तुटले. कबड्डी खेळायला गेली ती का? तर चला आता चाललोय तिकडे डॉक्टर, काय का नाव, हा आता चिकन घालायला चाललाय भोसले डॉक्टरच्या इथे. जरा आता बघूया काय करतं ना काय नाही, कसा जोरतं तर दाखवता तुम्हाला. आणि तुम्ही कुठे चालल्या का परत घरी का?
तुमच्या मागे.
नको, तू घरीच जा परत. आईसला पकी आठवण येत असेल तुझ्या म्हणून. तर चला, आता चाललोय हॉस्पिटलला, परत यायचं आहे धाब्यावर, कारण की इनोद गेले आज गावाला पोरी बघायला. त्याचा एक काय लगीन होणे, डोक्याला ताप माझ्या. बॉडी कमी झाली.
<laughs>
ओके मंडळी, आता समजली बंद पडली तर काय करायचं आपण?
हो, काय नाही, बेल असले तर ते वाजवायचं.
ती वाजून कोणीच नाही येणार.
येतो, हे बघा, हे बघा.
बघू वाजव.
नाही, हे नाही, हे बघा. बोलली ना सेकंड.
एक नंबर गणपती आहे. मी तुला बोललो होतो का सेकंड फ्लोअरला आहे.
तुम्ही फर्स्ट फ्लोअर बोलले, मी सेकंड फ्लोअर.
अर्धा तासापासून आपण बसल्या, तरी मी आई तुला सांगत होतो, तू मासं पकडायला डबक्यान जाऊ नको. वला वला मासं पकडायला जातं. दुसरी हिला घेऊन गेली ती. तुम्ही किती पकडलं? भेटलं तर तुला नाही ना?
आई एकटी गेली.
आई एकटी गेली ती. किती मासं गावलं का आई? मासं तर काही गावलं नाही वालवासाठी, नुसतं मासं वालवायला जातं पकडायला. मासं तर काही गवलं नाही, हात मोडून आले. मासं पकडायला डबक्या डबक्यान जातं, डबकं उपसा लागेल. <coughs> बघून दे ना. हे बघ, आवरा हात मोडले.
केवढा कोणता हात मोडलाय जरा दाखवा.
यो काय, यो उजवा हात मोडले. इथं बांगड्या घातल्या म्हणून ते काय दिसत नाही.
तो मोडलाय.
नाही, तो नाही मोडला. हे आता कैची चालवत आई.
नाही.
मग आईने चार पाच डबकं उपसलं, पण काय मासं गवलं नाही तुला वलगणीचं, पण डबक्यान बुचाकली. ओ डॉक्टर मॅडम, काय झालं हो?
थोडा आईच्या हाती सरकली.
हाडी सर.
आता त्याला आपल्याला जॉईन करायला लागेल.
मग ते कशा काय जॉईन करायचा? काय टाकायला लागेल? फेमिबॉन्ड, फेमिक्विक, एमसील?
सांगा आईला प्लास्टर करायला.
प्लास्टर वर्षा करायचा का आतमधल्या करायचा?
हो.
आतमध्ये सिमेंट भरायला लागेल, लेझरचं ऑपरेशन करायला लागेल का आपल्याला?
ऑपरेशन वगैरे नाही करत.
मग नळी टाकून सिमेंट भरायला लागेल ना, हलका ना जोराला, व्हाईट सिमेंट.
आता आई असे गळ्यातच हात टाकणार.
आपल्या बाबाजवळ गेलो ना, जालिम भगत आहे तो. तो डायरेक्ट असा मंत्र मला, प्रणय बाबा माहिती आहे का? त्या बाबाजवळ गेलो ना, जालिम भगत आहे तो.
कोण आहे?
मंत्र मारला ना, डायरेक्ट हड्डी जुरल, तुटलेली हड्डी पण जोडतो तो.
बघा हे.
आता मॅडम यांचा हात किती दिवस प्लास्टर मारून ठेवायला लागेल?
प्लास्टरपेक्षा मला असं वाटतं की बघूयात सरांनी बघून जर त्यांना वाटलं की पुढे रिपिटेशन्स येत आहेत.
व्हिडिओ काढतो का तुम्ही?
<laughs> नाही, तसं काय नाही होणार.
इथं असं दाबल्यावर आता दाबल्यावर दुखतं आता.
दिसतंय दिसतंय, सुजच दिसतंय मॅडम.
किती दिवस असा वजन काय उचललं दुखायचं.
ठीक आहे ना, सर आता येतातच आहे तुम्हाला बघायला, ऑर्थोचे सर येतातच आहेत. तोपर्यंत बीपी वगैरे, जुना आजार काहीच नाही, डायबिटीज वगैरे, टीबी वगैरे कधीच झालेलं नव्हतं.
नाही, काही नाही, काहीच नाही.
आता मासं पकडायला जाऊ नको.
6 दिवस झाले ना मधले, 5 तारखेला पडलात तरी तुम्ही आताच एक्सरे आहे ना. आपल्यासाठी असं दुर्लक्ष नाही करायचं.
पत्ती खेळल्यापासून काय फुरसत नव्हती, नुसती पत्ती, आखी रात पत्ती चोपी.
पत्ते तुम्ही आता गणपती घालवतात.
झालं आता विसर्जन.
ठीक आहे, जुने कोणते रिपोर्ट नाही ना कधी? HB CBC वगैरे केलंय कधी?
नाही नाही
हिमोग्लोबिन वगैरे पाहिलं?
नाही.
ठीक आहे, ठीक आहे, सर येतात.
ओके मंडळी, भाजी घ्यायलाच विसरलो. आवडी म्हणा जेवाची घाई झाली. घे ना.
चिकन आहे का मटन आहे?
बस झाली, बस झाली. तर मंडळी या जेवायला. मस्तपैकी आता जेवण करून घेतो. तर जाऊन आलेलो आहे हॉटेल, सॉरी ओके मंडळी, तर जाऊन आलेलो आहे हॉस्पिटलमधून आणि आता धाब्यावर आलो आहे जेवून. काय मासं बिसं पकडायला गेली नव्हती आई, बोरिंग चालू करायला गेली ती धवाला अंगणा, तिथं पाय घसर गया, हात फिसल गया, हारूक हारूक फिसल गया. तर चला आता आलेलो आहे धाब्यावर खूप दिवसातून. आता बघूया काय ऑर्डर येतात आणि काय नाही. आज विनोद तर नाही, त्यांची आजी वारलेली तर राहते त्यांची, आज उद्या दिवस आहे, तर बघूया आज आपल्यालाच नाईट घालवायची. ओके मंडळी, तर आता मस्तपैकी मटण आलेलं आहे आणि मच्छी आलेली आहे बनवायला. चला सुरुवात झालेली आहे, श्रावण संपलेला आहे, सुरुवात झालेली आहे, करून देऊ. ओके मंडळी, तर कालचा ब्लॉग आपल्याला कंटिन्यू करायला नाही भेटला कारण की जाम गर्दी होती आणि काय सांगू तुम्हाला, मोबाईल बघायला टाईम नव्हता. आता आलेलो आहे जस्ट सामान घेऊन. मस्तपैकी इकडे मच्छी बिच्छी आणले, छोटूने कारले साफ करायला, एवढा मटेरियल साफ केले. मस्तपैकी जवला आणले, ताजा ताजा भेटले, जवला आणले वड करायला. तर कोणाला खायचं असेल मस्त चिंबोऱ्या बिंबोऱ्या खायचे असतील तर ऑर्डरप्रमाणे बनवून भेटतील. मस्त मला फोन करायचं, ऑर्डर द्यायची आणि मस्त येऊन खायचा बोटा चाटाची. ताजं ताजं पापलेट, सुरमया हे पण आडेचं ते आणल्या आणि आता बनवायला घेता मस्त दणक्या. तर चला आता घेतो झोड बनवतात. ए छोटू, बोंबील बिंबील साफ कर के लिए फटाक से मस्त है कि सुरमई विरमई काट के साफ कर, काट के रखता है, नहीं तो विनोद काटेगा. पापलेट बनाता है अभी मैं. मांजरेला आला वास वाटतं, निघले बाहेर.
त्या मांजरीची 4 वेळा पिली झाली, 4 वेळा मेली, एक बी पिल्ला जागा नाही. काय माहिती काय आहे. असू दे, चला तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Love you guys. बघू शकता अंडा, धनिया नाही जाम मागे धनिया, 200-250 रुपये गड्डी आहे. येऊशी नको, जाम मागे. तर मंडळी आलेलो आहे घरी. इकडे ये, नाही आला तर मी चोपीन. इकडे काय तोंडान काय परत बोल, काय आहे? काय आहे? आणि त्या हातात काय आहे? इकडे इकडे नाही तर मार खायचा का बोल? मार खायचा आहे? मार खायचा आहे? खायचा आहे ना? थांबा, उठू मग ये इकडं. उठू का बोल? उठू उठू का बोल? लवकर ये, नाही त्या कोचवर खाली सोप्यावर थुकू नको, नाहीतर उपट घालीन. कंगवा घेऊ घेऊ दे ग बाई, कंगवा दे याला चोपता बघा. दे दे कंगवा दे याला चोपता दे. घेऊ का?
नको ना मग गपचूप जा.
इकडे बघ काय ते बॉचू पॉप लॉलीपॉप आहे. बाक दे मला ते दे, ते नाही ते दे, ते तो नाही तो दे. सगळं मला, ताईला, दीदीला, सगळं दीदीला देव. तुला पाहिजे का? दे ना लसपड्या. आणले ना कोणी मिनी म्हणा रुबाब करून दाखवतो फेपल्या. ओके मंडळी, तर मस्तपैकी आता जेवण करायला घेतले. एवढ्या लेट दुपारचं जेवण, अशी आयुष्य आहे माझा.
रात्रीचा आहे, दुपारचं नाही.
दुपारचं जेवण आता करायला घेतले, रात्रीचं जेवण 2 वाजता. काय बोलणार, कशी वाढेल बॉडी, कसा व्हायचा कसा व्हायचा, काय काय सांगू तुम्हाला माझ्या. असू दे, चला करूया जेवण. मटण तर काही दिसच नाही, याच्यात चिकनच आहे. ए खातो तू?
आकार आकार आकार
काय आहे त्या खात ना, खाऊ दे ना, भारी लागतं.
हो.
खातं आवडतं ना तुला?
आई बस तू कर. निघली.
नाचून दाखव, नाचून दाखव.
नाचून दाखव. टेंगे टेंगे काले कर, असं कर, टेंगे टेंगे.
हात, हा हात हात कर ना नीट,
राम दे आता मस्ती करतो ना, तोंडान बोट घालशील.
कर ना, नाच ना.
टेंगे टेंगे. चल बनशी बनशी कर चल.
बनशी बनशी दाखव नाचून. शे.
मी नाही सोडले, आई बघ आणले मला.
एक तुला सोडतो.
आता कर टेंगडे नीट कर ना, आगाला आले हरका काय टेंगे करतोय. नीट कर, नाचतो का येऊ मी?
मामाकडे बघ ना, बोल टेंगे टेंगे कर.
नाच लवकर.
ओके मंडळी, तर आता मस्त रेडी झालेलं आहे, घरी आलेलो आहे. आणि बघू शकता इकडे गार्लिक ब्रेड बनवलेले आहेत नवीन वेगवेगळ्या स्टाईलमध्ये रोज बनवतो. आणि इकडे खरवस, आमच्या गावठी भाषेत बोलताना याला चिक. चला आता घेतो खाऊन. तुम्ही पण बोलत असाल जो आवरा राक्षस जातीला जन्माला आले. वाजल्यान 3, सॉरी 2:30 वाजल्यान. आवरा रातचे बनवायचा खायचा काय नाही, आता भूक लागल्यावर बॉडी थोडीशी बनवायचं ये तर काय बोलणार, आता उपाय नाही, खायला तर लागेलच. तर चला आता मस्तपैकी घेताव खाऊन. तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Love you.